वसुंधरा न्यूज, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात ट्रक वाहतुकीचा नागरिकांच्या जीवाशी चाललेला बेशिस्त खेळ. इचलकरंजी शहरामध्ये अवजड ट्रक आणि बाहेर राज्यातील मालवाहतूक वाहनांच्या बेशिस्त वाहतुकीमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येत आहे. विविध कारखान्यांच्या गल्लीबोळांमध्ये दिवसाढवळ्या 40 ते 100 पर्यंत मोठमोठे ट्रक थांबलेले दिसत असून त्यांची वाहतूक बाचक्याची निर्माण झाल्यामुळे शहरात वाहतुकीचा खोळंबा आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. शहरात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक सल्लागार समितीच्या शिफारशीनुसार वर्षभरापासून अवजड वाहनांना दिवसा शहरात प्रवेश बंदीचा आदेश लागू करण्यात आला होता. मात्र या आदेशाला हरताळ फासला जात असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. कोल्हापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून जिल्ह्यातील वाहनांवर कारवाई होत असली तरी परराज्यांतील ट्रक मालकांवर मात्र कोणतीही कठोर कारवाई केली जात नाही. हे अधिकारी इतके मेहरबान का, असा सवाल आता उपस्थित होतो आहे. जीएसटी वे बिल नियमावलीनुसार हे ट्रक थेट त्यांच्या गोडाऊनला पोहोचवले जावे, पण ते शहराच्या विविध भागांत फिरत असून अपघाताची शक्यता निर्माण करत आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातील वाहतूक सल्लागार समिती, सामाजिक कार्यकर्ते, आमदार, खासदार, महापालिका आयुक्त यांनी याकडे तात्काळ लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. शहरात वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी आणि नागरी सुरक्षेच्या दृष्टीने संबंधित प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.